महागाव शहरात नव्याने सुरू झालेले हॉटेल बाबूभाई जिलेबीवाले यांचा दहा रुपयामध्ये नाश्ता. महागाव शहरात गोरगरीब जनतेसाठी नव्याने सुरू झालेल्या बाबूभाईचे हॉटेल दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नावाजलेले बाबूभाई जिलेबीवाले यांच्या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी आता सुवर्ण संधी. मिठाई, शंकरपाळे, बुंदी, जिलेबी, बर्फी अशा अनेक मिठाई पदार्थ ठोक व चिल्लर कमी दरात विक्री सुरू आहे. खास दीपावली निमित्त बाबूभाई जिलेबीवाले हॉटेल यांनी ग्राहकांसाठी सुविधा उपलब्ध केली आहे व महागाव तालुक्यात गोरगरीब जनतेसाठी एक हात मदतीचा म्हणून त्यांनी आपल्या हॉटेलमध्ये फक्त दहा रुपयात नाश्ता ठेवला आहे. यांचा पत्ता जुने बस स्टँड, उमरखेड रोड, महागाव. दीपावली संदर्भात लागणाऱ्या फराळी व मिठाई ठोक वस्तू विक्री. बाबूभाई जिलेबीवाले हॉटेल यांच्याकडून सर्व जनतेस दीपावली निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रोप्रायटर सय्यद मुख्तार, बाबूभाई जिलेबीवाले हॉटेल, जुने बस स्टँड, उमरखेड रोड, महागाव. संपर्क क्रमांक पंच्याण्णव बावन्न चाळीस बारा सत्तावन्न व शहाण्णव तेवीस तीस नव्याण्णव शून्य नऊ या क्रमांकावर.